तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंद केसरी bakasur update या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर गुरसाळे आदत या मैदानात दाखल झालेला आहे. तर विचारूया आजचं नियोजन कसं असणार आहे. तर नमस्कार दादा, आजचं नियोजन कसं असणार आहे? बकासूर कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
आपलं मामा नियोजन केलंय संभाजीनगरचं वासरू आहे कॉकटेल म्हणून.
तुमचं आहे का दादा?
हो.
तर कधी निघाले होते?
आम्ही काल
तरी इथं किती वाजता पोहोचले?
रात्री आलतोय.
आणि काय वाटतंय आज तुमचा कॉकटेल महाराष्ट्राचा लाडका बकासूर याच्याबरोबर पळणार आहे, तर काय आनंद आहे?
हो. आनंद भरपूर आहे.
एक प्रत्येकाची इच्छा असती की बकासूर बरोबर पळायची, आणि आज ती तुमची पूर्ण झाली.
हो. हो.
तर दादा, पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.